अबे लेका मनोहर, काय टेन्शन घेऊ राहिला बे? हा, काय टेन्शन घेऊ राहिला? जाऊ दे ना तिकडं, ते नाही तर दुसरी सही. आपल्या भावाला कायची कमी आहे का? हा, आपल्या भावाला कायची कमी आहे का? अबे काय दिसतो नाही का तू? त्या पर्सनॅलिटी पाय. धोका दिला रे मले, धोका दिला. हा, मले राणीनं धोका दिला. कोणतरी भेटलं असेल तिले. हा, तिचा नवा हमसफर तिला भेटून गेला, तिनं धोका दिला यार मले. हरिदास, सांग बरं येले. हा, किती वेळचा मी त्याले समजून सांगू राहिलो, ऐकूच नाही राहिला लेकाचा. एकच रट लावली, राणी राणी राणी. अबे त्या राणीच्या बाहेर निघणार लेका, राणीच्या बाहेर निघणार. काय त्या राणीत नाही? हा, काय हाय काय त्या राणीत नाही असं? माया पहिला प्यार आहे राणी. राणी, मला राणीची लई आठवण येऊ राहिली, पण तिनं काहून मला घराच्या बाहेर काढलं असेल? हा हरिदास, होय श्यामलाल, सांग बरं, काहून काढलं असेल मला घराच्या बाहेर? हा, कोणी भेटलं का? हा, भुलला माय, भुलली माहिती प्रेम, प्रेम भुलली, पण मी नाही भुललो यार. हा, मला राणीची लई याद सतावू राहिली. काही याद गीत सतावू नको तू. घे घे, दोन घोट घे आणि पुरे गम भुलून टाक तिचे. हा, तिच्या गम भुलून, गममध्ये नको पडून राहू. घे दोन घोट, सगळं भुलून जाशील. क्या यार मनोहर, क्या वो रानी के चक्कर में पड़ा तू? ले ले दो घोट, हाँ, भुला दे सारे गम. पण राणीनं माझ्यासोबत असं काऊन केलं असेल? काऊन केलं असेल माझ्यासोबत असं राणीनं? जावा दे ना रे यार, काय त्या गोष्टी घेऊन बसला तू? हा, एक गेली तर दुसरी येते. नाही नाही, राणी माई सच्ची मोहब्बत आहे, सच्ची मोहब्बत आहे राणी माई. काय रे मनोहर, हा, खूबसूरत आहे ते राणी, पण काय करतं, तुला धोका दिला ना तिनं. ये हुई ना बात मेरे शेर, चल लगा दो घूंट और लगा. अरे घे ना, घे घे, पे. हा, पुरा गम निघून जातील का? अबे अबे अबे, याला दोन घुट म्हटलं, हा तर पुरी कटकू राहिला. <laughs> शिकवा नहीं किसी से, किसी से शिकायत नहीं है, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं. अरे आता दोन गोटमध्ये टल्ली झाला यार. <laughs> राणी, ए राणी, काही खरं नाही रे बुवा या मनोहरचं. राणी राणीच करू राहिला. हा, पेल्यावर बी राणीच दिसू राहिली. अरे हा काय सोंग करू राहिला इथं? हा काय सोंग करू राहिला मनोहर? मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को. अरे वा, काय झालं रे बाया? हा मनोहरले जास्त टल्ली झाला वाटते आज. हा, लावले वाटते पॅक दोन. अरे रामदास, या काय गोरा याचा, गोरच आहे हा, गोरच आहे ले. गडीले इश्क झाला, इश्कमध्ये धोका भेटला. हा, लागला टल्ली झाला आता. आता गंगावेणी जाईक लाकूड घेऊन मागच लागतात. हा मनोहररावच्या गंगेची अवकात आहे का मला मारायची? चढली वाटते भाऊले, भाऊले लय चढली आता. आता आम्ही म्हटलं बा दोन घोट पे. हा, मनोहरनं पुरी बॉटल लटकून घेतली. मला धोका दिला तिनं सहायची ना. हा, कोणी भेटलं वाटतं तिला अशिक नवीन. हा आणि तुला सोडणार नाही मी, तू पाय आता.
आता जातो मी राणीच्या घरी, आता तिच्या संग बोलतो. राणी, मी आलो. अरे बाबा, पकडा रे मनोहरले. हा, पुऱ्या गावात बोंब होऊन जाईल म्हणाले. हा, काय म्हणाले का नातूपुताचा झाला. हा, उमर झाली 55ची, अजून बी बचपनमध्येच जीव राहिला हा. काय ले काय राणीनं सगळं बैकून टाकले काय ले. हा, प्रेमचं जालची गोळी देऊन दिली आणि झाला तिच्या मागं पागल आता. मनोहर, असं बैकल बैकल गोष्ट नको करू पागला. गावात जाशील तर पुरी बोंब होऊन जाईन. हा, आता शोभते का तुले? जी उमर झाली 55ची आणि अजूनही बचपनमध्ये जीव राहिला का तू? हा, कुठे चालला तिच्या घरी? पुरी बोंब होऊन जाईन गावात ती. रामदास, मी काय भेतो का आता? हा, मी प्यार केला, हा प्यार केला मी राणी संग. मी नाही भेट कोणा बापाले आता. प्यार केला प्यार. वहिनीला माहीत पडलं ना तर प्यारचा भूत बरोबर उतरवते वहिनी. मी भेट नाही कोणाला. आज तुम्ही राणीला घरीच जातो, तिला विचारतो झालं काय, काहून दोषी करू माझ्या संग. अरे चाला रे बाबा, पकडा त्याले, फालतू घोर करून टाकीन म्हटलं, लय तमाशा होऊन जाईन. पकडा पकडा त्याले, याला घरीच घेऊन जाऊ. चला म्हणा, राणीच्या घरी चाललो म्हणा आपण आणि डायरेक्ट याला याच्या घरी नेऊन सोडून देऊ. आम्ही यार मजाकमध्ये घेऊन आलो, हा तर सिरियसलीच झाला. आम्हाला वाटलं थोडीशी पिऊन घेईन, शांत बशीन. कायचं, हा तर अलगच झाला बा. अरे रामदास्या, बरोबर यार बुडवला तू, बरं आला यार तू. चल पकडू पाहिले, चला घरी घेऊन चला. चला घरी घेऊन मनोहरले. मनोहर, अ मनोहर, थांब रे. काय घोर आहे रे बा, दोन घोट पेला आणि चार घोट अंगात थांबवला. मनोहर, ओ मनोहर, थांब रे बाबा, थांब रे.
झिलमिल सितारों की छैया, लूंगी मैं तेरी बलैया, इतना तुझे प्यार दूंगी, ये जिंदगी भर दूंगी. <laughs> बस झालं म्हटलं ना गाणं, झाले खुश तुम्ही आता?
हा हा राणी, खुश झालो मी आता. हा राणी, मजा येऊन गेली. हा, मजा येऊन गेली गाणं ऐकून. एक तू हा यार, हा ते आवाज एकदम कोयल सारखा गोड वाटते माकानाले. एक ते पार्वती माझी बायको, हा निरा कावड्याचं की काव काव करत राहते मामांग.
हो का? तुमच्या बायकोचा आवाज कावड्यासारखा आहे ना, काव काव करत आहे तुमच्या मागं. म्हणून तर मी आले तुमच्या जिंदगीत नाही कोयल बनून. हा, तुम्हाला खुशी द्यायले, हा, माझा मधुर आवाज तुम्हाला ऐकायसाठी. हा, मी आले ना तुमच्या इकडून. मग काय म्हणता? <laughs> अहो, तुम्ही मला सफाई दिली होती ना, काहीतरी ऑर्डर केलं म्हणे माझ्यासाठी. मी वाटच पाहू राहिली बापा, अजून आला नाही कुरिअरवाला. कोणी येणार आहे तो?
अरे, आलं नाही का? तरी आताच तो फोन केलता, तो म्हणे पोचलोच म्हणे मी.
नाही ना बापा, अजून नाही आला. वाटच तर पाहू राहिली मी, कोणी येते आणि कोणी नाही तर.
Courier, courier.
आता माय आला हो, कुरिअरवाला आला बापा.
घेऊन घ्या कुरिअर, घेऊन घे त्याच्याजवळून.
पिंकीचे बाबा, सांगा ना काय पाठवलं? हां, सांगा ना काय पाठवलं लवकर, मला खूप वाटत आहे. काय आहे, काय आहे माझ्यासाठी गिफ्ट, सांगा ना.
अरे, तुला सांगून देईन तर सरप्राईज नाही राहील ना. तू खोलून तर पाहिजे. हा, मग मला फोन करजो काय आहे तर.
बापरे, तुम्ही लेस या बरं. हां, लेस रोमॅन्टिक आहे बाबा तुम्ही. तुमच्यासारखा माणूस मी कधी जिंदगीत नाही पाहिला पिंकीचे बाबा. तुम्ही लय रोमॅन्टिक आहे, म्हणून तुम्हाला तुम्ही लय आवडता. माझ्या जीवापार प्रेम आहे तुमच्यावर पिंकीचे बाबा.
आता बापा, किती मोठं पाठवलं हो, डब्बा तर लयच मोठा आहे.
राणी, तुमच्या नावानं कोरियल आहे. तुम्हीच आहे ना राणी?
हो हो बापा, मीच आहे राणी, मीच आहे.
हे घ्या, हे घ्या, पार्सल आहे तुमचं.
हो हो, thank you, thank you so much दादा. आता बापा, एवढं मोठं काय नाही पाठवलं हो मला गिफ्ट मी? लयच मोठा आहे ना माझा डब्बा. काय आहे आणि काय नाही त्याच्यात नाही.
हो हो राणी, एक बार खोलून तर पाय कायसाठी आहे, काय आहे दिलं मी तुला तर. हा, पाय खोलून तू, मग मला फोन कर आठवणी ना.
हो हो, फोन करते मी तुम्हाला आठवणीनं. पहिले करून तर घेते, काय आहे पाहिजे ना पहिले. काय आहे माहीत काय नाही याच्यात नाही. इथं नाही खोलत नाही गिफ्ट, अंदर जाऊन बेडरूममध्ये खोलतो. इथं कोणी आलं तर पाहून घेईन, आकातून जाईन मागं, नाही तर माझा नवरा जाईन. बेडरूममध्ये खोललं तर माहीत नाही पडत एवढं, आवाज येते, पहिलेच लपून ठेवता येते. तर माझ्या बेडरूममध्ये तिथं पाहतो बाय काय पाठवलं तर. <laughs> लयच मजा आहे बाई बाई. गंगा, थांब थोडी, एवढी काही टेन्शन नको घेऊ. थांब ना, येऊ तर दे त्या भाऊजीले. काऊन पेले, कोण पाजली का माहीत तर पडते माय काय झालं तर. तू आताच ना बमा बम करू राहिली बाई ना, थांब ना थोडीशी. नाही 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 शांताबाई, लय मज्जावला हा, लय मज्जावला म्हटलं. याला पैसे कोण आले काय नाही? पैशाचा घापला असा करते घरात नाही. काय सांगू तुला शांताबाई, आता जंग दाखवणार दोघं नवरा बायकोचा. मग मस्त झाली मजा येऊ राहिली. सोयाबीन इकलो, हे इकलो, ते इकलो, मजाच मजा यायची बुडग्याची. हा 55 आता पाय ना, 55 वर्षाचा होराला ना बुड्ढा घोडा, अजून याला अक्कल नाही आली का? ना ते बुद्धा झाला, अजून ढंगरे शकतात का असे डंगरे आले? बरोबर बुराली हो माय शांताबाई. गंगा काय बरोबर नाही बोलाली का हो? अहो हो माय, मी काय म्हणली गंगा गलत बोलाली? पण बाई मी म्हणतो असा तमाशा केल्यापेक्षा घरात मामला असून झाले पुरते. काय हो सरला मावशी, मी बरोबर बोलाली की नाही माय सांगतो आता मला. हो हो बाई ना, हां बरोबर बोलाली हो माय गंगा, बरोबर बोलाली शांती. नाही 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 शांताबाई, आता त्या घरी तमाशा होत नाही. तुझ्या नवरा दारू पेत नाही म्हणून तुला माहीत नाही आहे. या बेवड्यांले असा तमाशा दाखवला तेवढ्यावर. यांले भोली भाली बायको भेटली ना, ते बायकोले कटा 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 दब दब पिटतात घरात नाही. यांचा तमाशा आला तेवढ्यावरच बेवड्यांचा. हा कसा काय पेला हा, याची अवकात कशी काय झाली प्यायची? आता पाय कशी करतो मी तमाशा शांताबाई, तू पायच फक्त आता.
तेरी यादें मिटाने को पीता हूँ गम भुलाने को. अरे मनोरे, गावात आलो ना रे आपण, बस कर ना, बस कर. अरे श्यामलाल, ते कमीत कमी बॉटल तर घे बे हातातून तिच्या, त्याच्या बॉटल घे ना हातातून. पाय, गंगावहिनी किती फॉर्ममध्ये दिसू राहिली, बॉटल तर घे बे. ए रामलाल, दाखव बॉटल, दाखव दे. मनोरे, गावात आलो रे आपण.
नाही नाही भाऊजी, करू द्या ना त्याले, भले ढोंग करायला ढोंगरा बुडा. हा बुडा झाला ना, अजून अकल नाही आली का? ऐ, ऐ.
अरे मी कुठं आलो, मी कुठं आलो?
पाय ना, हा पाय ना कसा नाटकं करायला, कशी नाटकं करायला हा. हा दोन घोट नाही पेला अंगात आली. कायले पेला रे उभा रे दारू, कायले पेला तू?
मी गावात आलो, गावात आलो का?
बाया म्हणतात नवऱ्याला अरे तरी बोलायली, काय बोलू नाही मी? हा हा असा पचपनचा झाला, याला काय गम आहे? मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. का रे, ये रे इकडं, ये रे बरं इकडं, तुला दाखवतो मी काय गम आहे रे तुले, काय गम आहे रे तुले. हा पिवरायला तू.
माय थांब माय गंगा, काय तमाशा करू राहिली हो बाई, लय तमाशा उरायला ना माय रोडावर.
वहिनी, तुम्ही थांबून जा थोडशा. हा, तो थोडा पेल आहे, काय पेला काय माहित बुवा. मुझे माफ कर दो.
तुझे को माफ नहीं, मैं साफ कर दूंगी अब तेको, साफ कर देती साफ. हा, इकडे तू. हा बेवड्या वानाचा, हा, काही लाज आहे गेले ना तर पुताचा झाला ना, काय हिशोबच्या बाते करते. ढोंगरा बुडा बुडा झाला, फक्त डाय लावते केसाले, त्याला जेवण असाव मी. अक्कल वागो रे, अक्कल वागो तुले, अक्कल वागो थोडीशी. हा, काय गावात आमची बदनामी करायला अशी शरम वाटते ना आम्हाला. ना तो पुताचा झाला ना तू ढोबड्या धोत्रावाले. सांग बरं माय, किती शरमची गोष्ट बाई. हं, किती इनबॅलेन्स होऊन जाते बाईची जात. असा तमाशा केला तर गावात माणसानं. मला लय शरम वाटते बाई, यांचं पाहून मला शरम वाटू राहिली. काय नाही पेला तू दारू? हा, काय नाही पेला? कोणा पाजली का? हा, कायचा गम आला रे तुले? कायचा गम आला? लग्न करून दे का तुझ्या बुड्या? हा, आता म्हणतं तुला डाय लावली नाही तर पुरा बुडा दिसतो, पुरा पांढरा फाटक झाला. अजून शिकला नाही का तो? शिकला नाही का अजून? आता पुताचा झाला. काही लाज वाटू दे ना बापा, लाज वाटू दे ना. हा, कोण आला पैसा जवळ जा पैसे घेऊन नाही करायला सोयाबीन इकलं तरी पण माजून गेला. हा, कायचा गम आहे? हा, लग्न करून देऊ का तुझ्या? सांग, लग्न करून देऊ का?
अय गंगा, काय बोलू राहिली तू?
काय लय माजला आता माणूस. याला देऊ का ठेवून, देऊ का ठेवून याला रापटा?
वहिनी, जाऊ द्या ना आता, तो पेल आहे, त्याला काही समजून नाही राहिलं काय बोलू राहिल्या तुम्ही तर.
भाऊजी, काही अक्कल वागवायला पाहिजे का नाही या माणसानं? हा, शोभते का असं? असं शोभते का म्हटलं? तुम्ही सांगा मला, काही शोभते का? पा पा किती पेला. हा, काही लाज आहे नाही? हा, किती पेला पाहा ना बेवड्या चौद्याचा. काही पेत तर नाही हा? हा, कायचा गम आहे? कोणत्या बाईचा गम आहे याले? सांग ना म्हणा मला. हा, कोणत्या बाईचा गम आहे त्याले?
अरे वहिनी, आता किती बोला तुम्ही त्याला, काही बोला तुम्ही त्याला, काय समजून नाही राहिला. पण काऊन पेला काय सांगून नाही राहिला तो. काय गमगिमची गोष्ट नाही हो वहिनी. आता काय आहे, दारूवाला माणूस काही गाणं म्हणते, त्याच्या गाण्यावर जाता का तुम्ही?
पण भाऊजी, याच्या संग राहू राहील ना मी. मला या माणसा ढोंगरे माहीत नाही का? हा, याला गम आहे पण काम कोणत्या बाईचा वाटतेच मला. याचे नखरे चक्रे पाहून मी सगळं ओळखू राहिली ना. पण आता तुम्ही सांगा, या उमरमध्ये म्हटलं पोरीचं लग्न झालं, कार्य झालं, हा सून आहे आपल्या घरी, असे डोंगरे जमतात काय डोपड्याले? हा, सुधरावणे काय या माणसानं? असा गावभर तमाशा भरवते हा. हा, माहीत पडलं पाहुणे रावणे काय म्हणते ना मला? काय इज्जत राहीन का याची? दोन कवडी इज्जत नाही आहे याची. हा, असा करीन तर आमची इज्जत काय राहीन का म्हटलं? हा, देवाई आहे, जवाई आहे, सोबते का असे ढंगरे? तुम्ही सांगा भाऊजी, काय गलत बोलायली का मी? आता बहिणा गंगा, आता तू बोलशील ना, पुऱ्या गावात ढंढरा उरायला बहिणा. हा, तू अजून अजून तमाशा करू राहिली. त्या भाऊजीले उठू दे. हा, आता किती बोलशील तर काही समजणार नाहीये. एक बार उतरू दे, मग आम्ही येतो, मग पाहू काय आहे तो मांजरा हा. हा, काय झालं? कोणती बाई आहे का कोणता कोण आहे? हा, काय बाई मग पागल झाला का काय झाला हा माणूस? विचारू ना आपण.
हो हो वहिनी, शांता बरोबर बोलली. आता त्याला काही समजून नाही राहिलं तुम्ही काय बोलू राहिला तर. फालतू दिला तुम्ही बकबक करू राहिल्या, पुरं गाव जमावू राहिलं बा इथं, फालतू तमाशा बुरायला आपला.
हो हो गंगा, तू थांब थोडीशी बहिणा. हा, फालतू खरंच तमाशा भरवला माझ्या गावाभर, काही फायद्याची गोष्ट नाही आहे. भाऊजी, चला बरं, याला सटकन घ्या बरं बेवड्याला घरी. हां, याला दोन तीन त्याचा झापडा ठेवून नाही तुम्ही आता दिमागले सटकू राहिला. चला बरं घरी भाऊजी तुम्ही, याला घेऊन टाका. याला सकाळी दाखवते ते काय आहे ते पिंगा. हां, आता बेवडा मूत पेलाय, याला काही म्हणत नाही. याला घरी नेतो, मग दाखवते मी सकाळी.
मुझे पीने का शौक नहीं.
पा पा कसे काय नाही म्हणून राहिला पा. हा, याला दाखवते मी आता. मी जातो घरी. भाऊजी यायला घेऊन मागून.
शांते, तू जाय बरं गंगावणी संघ जाय, मांगा मांगा गंगावणीच्या, मी येतो, आम्ही येतो घेऊन.
काय घोर आहे हो माय, काय समजत नाही बाप्पा या मनोहर भाऊजीले. उमर काय आणि काय असे ढोंगरे करावं बुड्यापणी.